त्यामुळे morevadi, pankarwadi आणि बौद्धवाडीतले नागरिक त्रस्त झाले आहेत. ग्रामस्थांच्या शेतीत पाणी घुसलंय, त्यामुळे तिथे देखील मोठं नुकसान झालंय. घाटाचं काम करताना पाण्याचा नैसर्गिक प्रवाह वळवल्यानं ही परिस्थिती ओढावल्याचा दावा आता ग्रामस्थ करतायत.
मुंबई गोवा महामार्गामध्ये जे काम सुरू झालं त्या कामा चुकीच्या कामाचा फटका कशा पद्धतीने बसलाय याचा अनुभव आता पेढे इथल्या मोरेवाडीतले काही ग्रामस्थ घेत आहेत. मी सध्या आहे parshuram ghat च्या अगदी पायथ्याशी आणि ज्या ठिकाणी ही morevadi आहे आपण पाहताय की ही संपूर्ण वस्ती आहे आणि घाटातून जे येणारं पाणी आहे ते चुकीच्या पद्धतीने ह्या संपूर्ण गटाराचं नियोजन केल्यामुळे घाटातून येणारी सगळी चिखल जो आहे तो इथल्या वास वस्तीमध्ये शिरताना पाहायला मिळतोय. काल दिवसभर जो मुसळधार पाऊस झाला त्या पावसामध्ये मोरेवाडीतल्या या संपूर्ण पाच ते दहा घरांमध्ये अशाच पद्धतीचा चिखल असल्याचं पाहायला मिळत आहे आणि या सगळ्याच्या या सगळ्या समस्येतून बाहेर कोण काढणार हा असा प्रश्न इथले ग्रामस्थ विचारत आहेत. आपल्यासोबत जे बाधित इथले ग्रामस्थ आहेत ते आहेत. तर मला सांगा, हा त्रास केव्हापासून तुम्हाला होतो आणि याबाबत तुम्ही कोणाकोणाकडे तक्रार केली का, तुम्हाला काही उत्तर आली आहेत का? ग्रामपंचायतीत तक्रार केली
ग्रामपंचायतीकडे आम्ही कंप्लेंट दिली होती. ग्राम सदस्य वगैरे, सरपंच वगैरे सगळे येऊन गेलेले आहेत.
बघून गेले.
ते म्हटले की आम्ही काहीतरी व्यवस्था करतो, पण तिथपासून काही व्यवस्था काय झालीच नाही अजून, उलट जास्त हेच झालंय.
ग्रामपंचायतीला जेव्हा आम्ही कळवलं तर सदस्य लोक काय ग्रामपंचायतीचे लोक आले होते. काल जेसीबी काहीतरी घेऊन आले होते ना, काल जेसीबी पण घेऊन आले होते, पण पाऊस बेफाट पडल्यामुळं जेसीबी खाली येऊ शकत नाही. त्याला करायचं काय हा प्रश्न पडलाय ग्रामपंचायतला.
प्रशासन एकीकडे आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत बैठका घेत आहे, चिपळूणला पूरमुक्त करण्यासाठी गाळ काढण्याचं सगळं काम सुरू आहे. असं असताना घाटाच्या लगतची जी वस्ती आहे ही वस्ती वारंवार मागणी करून देखील यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे का, असा सवाल इथले ग्रामस्थ विचारत आहेत. स्वप्नील घाग, ABP Majha, चिपळूण, रत्नागिरी.
अभिनेते सयाजी शिंदेंनी आपल्या बालमित्रासाठी चक्क खासगी विमान बुक केलं आणि जळगाव ते नाशिक असा प्रवास केलाय.